तिखोल पारनेर रस्त्याची दुर्दशा, निकृष्ट काम, ठेकेदार दोषी, ग्रामस्थ आक्रमक. एका वर्षात खड्ड्यांनी भरला रस्ता, तिखोल रस्त्याचे काम निकृष्ट. पारनेर तालुक्यातील तिखोल पारनेर रस्त्याचे काम पूर्ण होऊन अवघे वर्षही झाले नाही आणि रस्ता खड्ड्यांनी भरून गेला आहे. निकृष्ट काम, भ्रष्टाचाराचा आरोप, ठेकेदारावर रोष. नगर कल्याण महामार्गावरून तिखोल बहिरोबावाडी किन्ही करंडी मार्गे पारनेर शहराकडे जाणारा रस्ता, जो स्वातंत्र्यानंतर प्रथमच डांबरीकरण केला गेला, आज खड्ड्यांनी चाळण झाला आहे. ग्रामस्थांचा ठेकेदारावर थेट आरोप. कामात निकृष्ट सामग्री वापरली गेली असून पुलांना कठडे नाहीत, रस्त्यावर सूचना फलक नाहीत, अपघातांचा धोका वाढला आहे. अतिशय तीव्र प्रतिक्रिया देत ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. माजी सभापती अरुणराव ठाणगे, सरपंच भाऊसाहेब ठाणगे, इंजिनियर संकेत ठाणगे आणि सोनू मंचरे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा निषेध केला. ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणं, पुन्हा डांबरीकरण करा, अन्यथा तीव्र आंदोलन अटळ.
आज आपण तिखोलमध्ये उभे आहे. नगर कल्याण हायवेपासनं एक 7 किलोमीटर अंतरावरती आमचं गाव आहे तिखोल. तिथून पुढे पुढं किनी करंडी आणि भैरोबाची वाडी इकडे रस्ता जातो हा. तर एक वर्षापूर्वी पंतप्रधान सडक निधीमधून ह्या कामासाठी 7 कोटी रुपयाचा निधी पडला होता. तर निधी पडल्यानंतर काम सुरू झालं. काम सुरुवातीच्या काळात त्यांनी मुर्मीकरण असेल, सीडी वर्क असेल, हे व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर जो वरती जो लेअर द्यायचा असतो तो लेअर त्यांनी व्यवस्थित दिला नाही, कार्पेट म्हणतो आपण त्याला. पण त्याच्यानंतर आम्ही त्यांना वारंवार हे सांगत होतो की हे चुकीचं काम चाललंय, हे आम्हाला अशा पद्धतीचं काम नको आहे. आम्ही बंदही पाडलं होतं. त्याच्यानंतर जे कोण ठेकेदार आहेत त्यांनी इथं माणसं पाठवली होती, ते त्यांच्याशी बोलणं झालं ग्रामसभेत. ते बोलले की आमचं तुमचं जे आता काम चालू आहे ते चालू द्या, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती नवीन लेअर तुम्हाला टाकून देतो जर काही अडचण असेल तर. तर त्यांनी तसं न करता आता परत ह्या कामाची दुरुस्ती चालू केली. काम अतिशय निकृष्ट आहे. हाताने जर सहज एखाद्या माणसाने जर त्याच्या हात लावला तर सहज रस्ता वरती येतोय. एक वर्ष झाले या रस्त्याला, हे रस्ते अजून पुढे 10-15 वर्ष कसे टिकायचे? कुठेही दिशादर्शक वगैरे त्यांचे ते जे काही ॲरो वगैरे लावायचे असतात ते काही कुठंच नाही आहेत. आणि जे कामाची जे काही असतं, निधी किती आहे, त्याची जाडी किती आहे, कोणते थर काय आहेत, त्या बोर्डवरती त्यांनी हे लावून पेंट लावून टाकलाय, कुठल्या प्रकारची माहिती नाही. नागरिकांच्या भावना एवढ्याच आहे की हा रस्ता लवकरात लवकर योग्यरित्या ठेकेदार म्हणले होते त्याप्रमाणे हा चालू व्हा, नाहीतर हे खड्डे बुजवण्याचे जे काही काम चालू आहे हे सध्या आम्ही स्थगित करतोय. ह्या खड्ड्यासोबतच मागून जर लेअर आला तर हे काम चालू आहे, नाहीतर हे काम ह्या ठिकाणी बंद करून टाकू.
आपण आता तिखोल करंडी रोडवर उभे आहोत. तत्कालीन लोकप्रतिनिधींनी ह्या रोडवर निधी टाकलाय. स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदा निधी पाळला. निधीचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तीन गावांच्या जाण्या येण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. याला पारनेरची कनेक्टिव्हिटी आहे, टाकळीशी आहे, पण रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. आत्ता
तुमची प्रामुख्याने ग्रामस्थांची काय मागणी आहे या रस्त्याला धरून?
त्यांनी त्यावेळेस बी ग्रामस्थांनी काम असंच बंद पाडलं होतं. तर ते देवकर कॉन्ट्रॅक्टरने ग्रामसभेत येऊन त्यांच्या लेटरवर ग्रामसभेत दिलं व मी ह्या रोडचं आता काम होऊ द्या, एक वर्षानंतर मी तुम्हाला कार्पेट करून देईल पूर्ण. पण आता त्यांनी फक्त दुरुस्तीचं काम हाती घेतले, कार्पेटचं काम काय हाती घेतलं नाही. आमची आता मुख्य मागणी अशीच आहे का त्यांनी कार्पेटचं रोड पूर्ण करावा, अन्यथा रोड बंद राहावा. आम्ही पूर्ण कंप्लीट होऊन देणार नाही, हाही अशी परिस्थिती. आणि ते माहिती पालकाला पण त्यांनी चुना लावलाय. निधी किती काय होता, काय त्याची हे होती, स्केल होती, त्याच्यावर सगळ्या आता कलर दिलाय. कलर देण्याचं कारण काय?
रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळेस तुम्ही काय प्रामुख्याने काय त्यांच्याकडं?
बंद पाडलं होतं काम हे असंच ह्याच बंद पाडलं होतं.
सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे काम बंद पाडलं होतं. पर त्यावेळेस त्यांनी आम्हाला ग्रामसभेत आले, त्यांनी म्हणले या तुम्हाला एक वर्षानंतर पावसाळा चालू असल्यामुळे म्हणले पावसाळा संपल्याच्या नंतर तुम्हाला हे काम आम्ही पूर्ण एक कार्पेटचा लेअर टाकून देतो. त्याच्यानंतर वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे फोन केले वारंवार, तर त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही आणि मग ते काम तसंच राहून गेले. आणि आता एक पाऊस झालाय, सगळं काम एकदम निकृष्ट दर्जात झाले, सगळ्या हाताने कुणी काही बी ना पापुडे उठू राहिले डांबरीची. आता तुम्हाला दाखवलं तसं त्या मामाने दाखवले, सगळे पापुडे निघू राहिले सध्या डांबरीची.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.